गायिका mugdha vaishampayan आणि गायक prathamesh laghate हे आता प्रेक्षकांचं लाडकं कपल झालंय. ते दोघे सुद्धा आपली मराठमोळी संस्कृती कायमच जपताना दिसतात. गावच्या अनेक गोष्टी ते सोशल मीडियावर शेअर करत असतात. त्यांच्या गाण्याच्या शोजना भारतात प्रेक्षकांचा भरपूर प्रतिसाद मिळतोय. याचसोबत या गाण्याच्या शोचा आता परदेश दौरा सुद्धा नुकताच झाला. यावेळी मुग्धा प्रथमेश परदेशातल्या अनेक शहरांमध्ये फिरले, पण परदेशात फिरताना सुद्धा त्यांनी आपली मराठमोळी संस्कृती जपली. सिडनीमध्ये मुग्धा छान अशा लाल रंगाच्या साडीमध्ये दिसली, तर प्रथमेश लाल कुर्ता आणि जॅकेटमध्ये खूपच छान दिसत होता. तर मेलबर्नमध्ये मुग्धा मरून रंगाच्या ड्रेसमध्ये तर प्रथमेश तशाच कुर्त्यामध्ये दिसला. तर ऑकलँडमध्ये ते दोघे सुद्धा ब्लॅक रंगाच्या आउटफिटमध्ये खूपच छान दिसत होते. तर न्यूझीलंडमध्ये मुग्धा पिवळा रंगाचा ड्रेस तर प्रथमेश छान अशा सदरा जॅकेटमध्ये दिसला. याचसोबत परदेशात मुग्धा प्रथमेशने एकादशीचा उपवास सुद्धा केला. यावेळी तिथे साबुदाणा खिचडीचा आस्वाद सुद्धा त्यांनी घेतला. परदेशात असून सुद्धा आपली मराठमोळी संस्कृती ते दोघे सुद्धा जपतायत, म्हणून प्रेक्षकांकडून त्यांचं कौतुक होतंय. कमेंट्स करत प्रेक्षकांनी त्यांच्या लुक्सला दाद दिली आहे. तुम्हाला मुग्धा प्रथमेश हे कपल आवडतं काय, आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.